नाशिकमध्ये रेडिसन ब्ल्यू येथे निवडणूक आयोगाची कारवाई, कोट्यवधी रुपयांची कॅश पकडली. आतापर्यंत कॅश कुठून आली, कोणी आणली, कोणत्या पक्षाची आहे, अद्याप तो खुलासा झाला नाही. पुढील तपास पोलीस करत आहेत. अखेरीस ते कोट्यवधी रुपये रेडिसन ब्ल्यू हॉटेल येथील एक कोटी अठ्ठ्याण्णव लाख मोजणी पूर्ण झाली. ती कॅश एखाद्या राजकीय किंवा कोणत्याही पक्षाची नसून ती एक बिझनेसमॅन जयंत साठे ठाणे यांची निघाली. सीबीजीएफद्वारे भरारी पथकाची कारवाई करण्यात आली होती. सध्या ती कॅश ट्रेजरी ऑफिस येथे जमा करण्यात आली आहे, अशी माहिती सुनीता कुमावत, सहाय्यक निर्णय अधिकारी यांनी दिली आहे. नाशिक रोखठोक पोलीस टाईम्स न्यूज, विजय बागुलसह इम्रान शेख, नाशिक.
आज एकशे पंचवीस विधानसभा मतदारसंघामध्ये सी विजिल ऍपद्वारे आणि फोनद्वारे एक तक्रार प्राप्त होती. हॉटेल रेडिसन ब्ल्यू इथे अ, अ, काही प्रमाणात रक्कम असल्याबाबतची. यासाठी आमचं भरारी पथक इथे अ, हजर झालं. भरारी पथकाने अ, पंचनामा करून रक्कम जप्त केलेली आहे. रक्कम अ, एक कोटी अठ्ठ्याण्णव लाख इतकी रक्कम आज जमा केलेली आहे आणि ती रक्कम ट्रेजरीमध्ये आम्ही जमा करत आहोत.
मॅडम, जे जे रक्कम होती पूर्ण मोजायचं काम झालंय, पूर्ण किती आहे?
हो हो एक कोटी अठ्ठ्याण्णव लाख इतकी रक्कम आहे.
कोणाचे होते, काय होते?
अ, जयंत साठे म्हणून अ, त्यांच्या ताब्यात होती ती रक्कम. ते त्यांच्याच नावे रूम आहे आणि त्यांचेच असल्याचं त्यांनी कबूलही केलेलं आहे की रक्कम त्यांचीच आहे. अ, नाही, आता ही रक्कम आपण ट्रेजरीत जमा करतो. त्याच्यानंतर अ, त्यांना अपील करता येतं. त्यांच्याकडे जर व्हॅलिड रिझन असेल, त्यांनी का कॅरी केलेली आहे रक्कम किंवा काय, तर त्याची जिल्हा अ, अ, जिल्हा तक्रार अध्यक्ष मॅडमकडे सुनावणी होईल आणि त्यानंतर त्याची पुढची प्रोसिजर जी आहे ती होईल. त्याचं त्यांनी बिझनेस साठी आणलेले असं कारण दिलेलं आहे, पण त्याची डिटेल इन्क्वायरी अजून झालेली नाही.
पण पण मॅडम, अशी चर् अशी माहिती मिळाली आहे का सत्ताधारी पक्षाचे नाशिकचे प्रभारी होते, त्यांच्याकडेच ही रक्कम मिळाली?
नाही. नाही, अशी काही माहिती आमच्याकडे नाही. हे ह्या व्यक्ती ठाण्याचे आहेत. त्यांनी जो पत्ता दिलेला आहे तो ठाण्याचा आहे आणि अ, त्यांनी बिझनेस साठी ती वस्त जी आहे ती कॅरी केली असं तेवढं सांगितलेलं आहे.
ते कुठल्या पक्षाचे आहे मग?
ते नाही, त्यांनी काहीच सांगितलेलं नाही कोणत्या पक्षाचे आहेत किंवा काय, असं काहीच नाही.
शिंदे गटाचे?
याबाबत पोलिसात काही गुन्हा वगैरे दाखल?
अ, नाही, गुन्हा नाही. आधी रक्कम जप्त केलेली आहे, त्याच्यानंतर पुढची प्रोसिजर होईल.
मग एवढे मोठी अमाऊंट त्यांनी कशासाठी आणली होती नाशिक?
त्यांनी फक्त बिझनेस असं सांगितलेलं आहे. त्याची डिटेल इन्क्वायरी होणं बाकी आहे. बाकी अ, हे नाही सांगितलेलं काही.
आपलं नाव मॅडम?
मी सुनीता कुमावत, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी, एकशे पंचवीस.